नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. धर्मवीर आनंद दिघे क्रीडांगणावर विकासकांचे अतिक्रमण, शिवसेना ठाकरे गट व ग्रामस्थांचा विरोध. आठ दिवसात अतिक्रमण हटवा, अन्यथा आंदोलनाचा ठाकरे सेनेचा इशारा. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामधील गोठेघर येथील धर्मवीर आनंद दिघे क्रीडांगणाच्या जागेवर अतिक्रमण करत येथे इमारती उभारण्याचा घाट घातला.
जात आरोप ग्रामस्थ करत आहे. चौदा गावातील नागाव ग्रामपंचायतीने ठराव करून दोन हजार चौदा साली गोठेघर येथील मैदान क्रीडांगणासाठी आरक्षित करून ठेवले होते. राजकीय शक्ती वापरत विकासकांनी त्यावर कब्जा केला आहे. याविरोधात मंगळवारी शिवसेना ठाकरे गट व ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत हे मैदान परत द्या अशी मागणी केली. आठ दिवसात या प्रकरणी ठोस पावले उचलली नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील यांनी दिला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शासकीय जमिनीवर उद्योजक, भूमाफिया, विकासकांनी अतिक्रमण करण्यास सुरुवात केली आहे. नवी मुंबईजवळील उत्तर शिव गोठेघर भागातील एक भूखंड नागाव ग्रामपंचायतीने एक पॉईंट तीन हेक्टर जागा मैदानासाठी आरक्षित ठेवले आहे. धर्मवीर दिवंगत आनंद दिघे क्रीडांगण असे नाव या मैदानास देण्यात आले आहे. चौदा गावांमधील मैदानी खेळांच्या स्पर्धांसह सामाजिक उपक्रमांसाठी या मैदानाचा वापर होतो. या क्रीडांगणावर दरवर्षी विविध मैदानी खेळांच्या स्पर्धासह सामाजिक कार्यक्रम सुरू असतात. उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदेचे राजकीय गुरु आनंद दिघे हे देखील या मैदानात क्रीडा स्पर्धांसाठी उपस्थित राहिले आहे. मात्र सध्या या मैदानावर विकासकांची नजर पडली आहे. विकासकांनी हे मैदान गिळंकृत करण्यास सुरुवात केली असून येथे बांधकाम देखील सुरू करण्यात आले आहे. क्रीडांगणाच्या जागेवर कब्जा केल्यामुळे शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून मंगळवारी मैदानाच्या जागेवर ठाकरे गट व गोठेघर उत्तर शिव ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करत या प्रकल्पाला विरोध करण्यात आला.
यांनी हा ठराव मंजूर केलेला होता की ही जागा ही धर्मवीर आनंद दिघे साहेब क्रीडांगण या नावाने त्यांनी तो ठराव मंजूर केलेला होता. आणि गेले पंचवीस वर्ष या क्रीडांगणावरती इथे लोक अनेक प्रकारचे खेळ इथे होतात. गव्हर्नमेंटचे शासकीय शाळेचे पण खेळ इथे खेळले गेलेले आहेत. आणि ही मागणी दोन हजार चौदा पासून ठराव मंजूर केलेला होता. आज जे दिघे साहेबांच्या नावाने राजकारण करतात, ज्यांना गुरुवर्य असे मानतात आणि त्यांच्याच नावाचा त्या मैदान इथे लाटण्याचं काम इथे हे करत आहेत. म्हणजे एक प्रकारे धर्मवीरांच्या विचारांचा आणि त्यांच्या वारसांचा इथे थेट गद्दारी त्यांनी केलेली आहे. म्हणजे दिघे साहेबांचं नाव राजकारणापुरतं वापरायचं आणि त्यांच्याच नावाने दिलेलं मैदान हे म्हाडाला देऊन तिथे इमारती उभं करायचं, याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निषेध करतो.
समस्या अशी आहे की गेल्या पंचवीस ते सत्तावीस वर्षापासून पंचवीस ते सत्तावीस वर्ष हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आम्ही हा क्रीडांगण सांभाळून ठेवलेला आहे. आणि इथे स्वतः दिघे साहेब धर्मवीर चषक म्हणून आम्ही क्रिकेट स्पर्धा राबवतो आणि त्यावेळी स्वतः दिघे साहेब येऊन गेले आणि त्यावेळी हा म्हाडा फाडा आडा काही नव्हता आणि आम्ही कुठलाही अतिक्रमण न होता आम्ही हे सांभाळून ठेवलं आमच्या भविष्यासाठी, लग्न कार्यासाठी, शालेय काही सांस्कृतिक कार्यक्रम क्रिकेटसाठी. ते हे करत असताना नंतर हे म्हाडा आलं दोन हजार चौदाला. इथे स्वतः शिंदे साहेब त्यावेळी पालकमंत्री होते, इथे आले. आम्ही नाराज झालेलो, परंतु त्यांनी सांगितलं की हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा मैदान आहे आणि हा दिघे साहेबांचा मैदान हा दिघे साहेबांचा मैदान अबाधित राहील, इथं कुठेही कुठलाही बांधकाम होणार ना. तरी नंतर त्या प्लॅनमध्ये म्हाडाने इथं चार बिल्डिंगी त्या प्लॅनवर घेतला. तरी आम्हाला विश्वास होता की बा शिंदे साहेब आहेत, या अशी काही चुकीची गोष्ट होणार नाही. मग शिर्के कंपनी इथे हे करायला लागणार नाही, आमचं नुकसान होईल, आमचं नुकसान होईल. तर त्या बदल्यात आम्ही ते सर्वे नंबर भंडारलेचे ऐंशी एक्क्याऐंशी सर्वे नंबरमध्ये पाच बिल्डिंगमध्ये ते बन बनवण्यासाठी किंवा तिथल्या प्रोसेसला आम्ही मदत केली की जेणेकरून हा मैदानाचा क्लेम सुटेल. तरी ते बरोबर त्याने करून घेतलं आणि नंतर लगेच हा मैदानावर मधल्या काळात पत्रे मारायला येणार असं आम्हाला माहीत पडल्यानंतर आम्ही शिंदे साहेबांना दोन फेब्रुवारीला श्रीमलंगला भेटलो. शिंदे साहेबांच्या कानावर, शिंदे साहेबांना ते सर्व माहीत आहे, मधल्या काळात स्वतः शिंदे साहेबांची पण कलेक्टर जवळ बसून सही होती किंवा यांची उचित कारवाई करा, पण कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारची मदत झाली नाही. कुठल्याही प्र... उदय सामंत अध्यक्ष झाले त्यांना आमचा पत्रव्यवहार, चंद्रकांत दादा पत्र अध्यक्ष झाले त्यांनाही पत्रव्यवहार आहे, भोईर साहेबांचे कितीतरी पत्र आहेत, पण कुणीही शासन म्हणून कुणीही मदत केलेली नाही आजपर्यंत. त्यावेळी सुद्धा आता फेब्रुवारीच्या चौदा बारा फेब्रुवारीला शिंदे साहेब बोलले की नाही नाही ठीक आहे, आपण त्याच्यावर चर्चा करू, तोपर्यंत तो काम होणार नाही. आणि अचानक असं काय झालं की बाबा त्या म्हाडावर आणि शिर्के कंपनी या शासनावर काय एवढं डोंगर कोसळलं की ह्या चार बिल्डिंगवर शासनाचं भवितव्य आहे. आणि त्याला राजेश मोरेला एकवीस तारखेला हे पत्र मारताना फोन केलं आपल्या आमदारांना, फोन केल्यानंतर बोलतो हा ठीक आहे ठीक आहे बघतो बघतो. तो बोला साहेब ते थांबवा काम, शिंदे साहेबांनी सांगितलेलं, शिंदे साहेबांचा आदेश आहे की बाबा हे जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत काम करायचं आहे. नाही नाही बघतो बघतो बोलतो बोलतो सांगतो सांगतो करून त्यांनी नंतर मला बोलले ठीक आहे मी मला पाच हे पाठव, जणांचे नाव पाठव, मंत्रालयात मिटिंग लावतो. तर आम्ही चार पाच दिवस ते रस्ता बघितला एकवीस तारखेपर्यंत. कुठला आता शिंदे राजेश मोरेनं आमदारांना फोन केला तर फोन उचलत नाही. मग आम्ही मडवी साहेबांकडे ते केले, बाबा तुम्ही तरी आमची शिंदे साहेबांची भेट घालून द्या वगैरे, पण कोणीही याच्यामध्ये आम्हाला तशी मदत केली नाही. आणि आत्ताच्या घडीला तर अशी अवस्था झाली की बाबा काय करायचं काय आम्ही ग्रामस्थांनी काय करायचं, त्याच्यामुळे आज हा आमचा आम्ही या म्हाडाचा शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो. दुःख असं वाटतं की बाबा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने असून ग्रामस्थ तर आम्ही आहोतच, आम्ही तुमचेच आहोत, दिघे साहेबांच्या नावाने सर जर एवढ्या वर्षाचं ते सर्व अस्तित्व मिटवून टाकत असतील तर फार वाईट वाटतं, दुःख वाटतं. तर मग कशासाठी हे, कोणासाठी? तर आजही मी विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांना, या राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की हे विषय थांबवा. आमच्या अस्तित्वाचा आहे, आमच्या एकदम अस्मितेचा आहे आणि आमचंच काय, हे पाच सहा हजार लोक राहणारे आता म्हाडामध्ये येणारे हे आमचेच आहेत असे आज आम्ही धरतो. त्यांचे ते कुठे जाणार, त्यांना काय नाही ऍक्टिव्हिटीज इथे तर काहीच नाही. तर आम्ही विनंती करतो हात जोडून की या आठ दिवसात, हे पाच तारखेपर्यंत आठ दिवस देतो आम्ही, या आठ दिवस आठ दिवसाच्या आतमध्ये शासनाने काहीतरी ताबडतोब काम थांबवा ना तर उग्र आंदोलन मध्ये आम्हाला करावा लागेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.